मित्रांनो, तर आता आपण डायरेक्ट पॉईंटवर येऊया. हे बघा, माझं चॅनल पाच तारखेला मॉनिटाईज झालेलं आहे आणि आता तारीख आहे चोवीस पंचवीस तारीख आहे. तर हे बघा, आता व्ह्यूज तर आपल्याला किती भेटतील याच्यावर तुमचा रेव्हेन्यू कलेक्ट होईल. हे बघा, माझे डॉलर किती झालेत तर nine point three one dollar झालेत. हे बघा, nine point three one dollar झालेले आहेत. याच्यात सुपरमध्ये मला काहीच भेटले नाही. शॉर्ट्समध्ये फक्त एक डॉलरच्या आसपास भेटले आहेत आणि लाँग व्हिडिओमध्ये एट पॉईंट थ्री थ्री भेटलेले आहे. तर अठ्ठावीस दिवसाचा हा बघा ग्राफ आहे आपला. तर या ग्राफनुसार तुम्हाला अठ्ठावीस दिवस तर झालेलेच नाहीत, आपले पंधरा दिवस झालेले आहेत. तर हे बघा, इथे तुम्हाला सगळं कॅल्क्युलेशन दिसून येईल की तुम्हाला कोणत्या व्हिडिओला किती पैसे भेटलेत, कोणत्या शॉर्ट्सला किती पैसे भेटलेत. हे बघा, वॉच पॅड ॲड्समध्ये मला एट पॉईंट थ्री थ्री आणि overall nine point three one भेटलेले आहेत. म्हणजे आता ही तर सुरुवात आहे अजून. आता आपलं चॅनल जसं तुम्ही मेहनत घेऊन ग्रो कराल तसं तसं तुमचं इन्कम वाढेल. आता आपल्या चॅनलला व्ह्यूज जास्त नाही आहेत, त्याबद्दल आत्ताशी चॅनल मॉनिटाईज झाल्या म्हणजे तुम्ही समजू शकता नवीनच चॅनल आहे आपलं. तर बघूया आता दहा डॉलर कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला ॲडसेन्स पिन येईल, तेव्हा मी व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला सांगेल ॲडसेन्स पिनसाठी काय काय लागते. तर ऑडियन्स बघा, ऑडियन्स आपली कुठे कुठे वॉच करते, किती इयर्स आहे, जेंडर कुठले आहेत, जॉग्राफी म्हणजे कुठल्या देशात तुमचे व्हिडिओ बघितले जातात, कुठल्या राज्यात, ते पण सर्व काही तुम्हाला समजले जाते. त्यानुसार तुम्ही चॅनल करू शकता. तर हे बघा, आत्ता आपले हे अठ्ठावीस दिवसाचं आहे. अठ्ठावीस दिवसात आपल्याला किती